माझी बघ सांडली.
हे म्हातारा उठला आणि भांडत सुटलाय, हे म्हातारा उठला आणि भांडत सुटला, जोडवी माझी बघ सांडली.
वर्षाळीची मावशीबाई बाजाराला चालली, वर्षाळीची मावशीबाई बाजाराला चालली.
काग राधी तू हाक मारली, पोर माझी सांगत आली.
पोर माझी सांगत आले, पोर माझी सांगत आले,
काढत होते दूध राधे मी, गडबड माझी झाली.
गडबड माझी झाली, गडबड माझी झाली.
लावित होते कुंकू कपाळी, लावित होते कुंकू कपाळी, केसात वेणी माळली.
वर्षाळीची मावशीबाई बाजाराला चालली, वर्षाळीची मावशीबाई बाजाराला चालली.
थांबरा देते आवरून घेते, काम ही माझी घरची.
कामही माझे घरचे, कामही माझे घरचे,
नेसून आले नऊवारी साडी, मावशी मी वर चाळीसी.
मावशी मी वरचाळीचे, मावशी मी वरचाळीचे.
नाचत मुरडत आले मिरादी, नाचत मुरडत आले मिरादी, शोभा मंडपी वाढली.
वर्षाळीचे मावशीबाई बाजाराला चालली, वर्षाळीचे मावशीबाई बाजाराला चालली.
दारूसाठी हा पैसे मागतो, करतो नेहमी हा वाद.
करतो नेहमी आवाज, करतो नेहमी आवाज,
सुखी संसार माझ्या धन्यानं केला बघा बरबाद.
केला बघा बरबाद, केला बघा बरबाद.
सकाळी उठला आणि शोधत सुटलाय, सकाळी उठला आणि शोधत सुटला, बाटली त्याची बघ सांडली.
मावशीबाई बाजाराला चालली वशाळीची, मावशीबाई बाजाराला चालली वशाळीची, मावशीबाई बाजाराला चालली वशाळीची, मावशीबाई बाजाराला चालली.
बाय बाय बाय, दमले का बाई दमले. काय कर आता, काय झालं तुला बोंबलायला?
अगं मावशी, आम्हा मुली मुलींचा असा विचार आहे की ताटमाट करून दही दुधाची माठ भरून मोठ्या प्रेमाने मथुरेच्या बाजारी जायचंय बघ.
ठीक आहे, जाऊया तर. कुठे हल्लंय मग तुझं?
अगं मावशी, मी तुला हाक मारली तर तुझी कसली झाली होती की एवढी गडबड?
अगं राधा, बाजारी जायचं म्हटलं तर जल्ला मला कामच आवरेना. कसं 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 काम तर आवरलं, पण साडीच बदलायची राहिली बघ.
म्हणजे तू साडी बदललीसच नाही?
अगं तसं नाही ग, साडी तर बदलली म्हणून तर बोलले चटकन आवरते आणि पटकन येते.
मला बाई काय वेगळंच वाटलं.
तुला तर वाटणार आहे तसं, आणि तू आहेसच तशी. ते जाऊ दे पोरीनो, आपण बाजारी जायचं खरं, पण तुमच्यात जर कोण वावगं दिसलं तर मावशीला सांगून ठेवते.
ठीक आहे मावशी.
चला तर. अगं पोरीनो, बाजारी जायचं खरं, पण घेतलं काय नेसलं काय सांगितलं नाही.
अगं मावशी, सांगितलंच पाहिजे का?
मग त्याशिवाय बाजार कसा होणार?
मग ऐक तर, कुणी घेतलाय दूध, कुणी घेतलाय दही, कुणी घेतलाय ताक, तर कुणी घेतलाय लोणी, असा परोपरीचा माल घेऊन आम्ही मथुरेच्या बाजारी चाललोय बघ.
मग चला तर.
अगं मावशी, आम्हा मुली मुलींना विचारून घेतलंस, पण तू काय घेतलंस, तू काय नेसलंस सांगितलं नाहीस.
अगं माझ्या म्हातारीचं काय कशात काय आणि फाटक्यात पाय.
अगं मावशी, एवढ्या बाजाराला जायचं म्हटलं तर काहीतरी माल विक्रीला घेतलंच असेल ना?
मग एक तर राधे, अगं राधे, मी विक्री घेतली बघ, रताळी बघ रताळी.
काय रताळी?
अगं हो.
अगं मावशी, मी संपूर्ण बाजारपेठ फिरले, पण मला ही रताळी कुठे दिसली नाहीत बघ.
तू कशी वेडी आहेस बघ, अशी समोर आहे पाहू.
हे बघ आले.
हा समोरचा दिसतोय ना, तो माझा रताळ्याचाच माळा आहे बघ.
अगं मावशी,
अगं पोरीनो, बाजारी जायचं खरं, पण घेतलं काय नेसलं काय सांगितलं नाही.
अगं मावशी, सांगितलंच पाहिजे का?
मग त्याशिवाय बाजार कसा होणार?
मग ऐक तर, कुणी घेतलाय दूध, कुणी घेतलाय दही, कुणी घेतलाय ताक, तर कुणी घेतलाय लोणी, असा परोपरीचा माल घेऊन आम्ही मथुरेच्या बाजारी चाललोय बघ.
मग चला तर.
अगं मावशी, आम्हा मुली मुलींना विचारून घेतलंस, पण तू काय घेतलंस, तू काय नेसलंस सांगितलं नाहीस.
अगं माझ्या म्हातारीचं काय कशात काय आणि फाटक्यात पाय.
अगं मावशी, एवढ्या बाजाराला जायचं म्हटलं तर काहीतरी माल विक्रीला घेतलंच असेल ना?
मग एक तर राधे, अगं राधे, मी विक्री घेतली बघ, रताळी बघ रताळी.
काय रताळी?
अगं हो.
अगं मावशी, मी संपूर्ण बाजारपेठ फिरले, पण मला ही रताळी कुठे दिसली नाहीत बघ.
तू कशी वेडी आहेस बघ, अशी समोर आहे पाहू.
हे बघ आले.
हा समोरचा दिसतोय ना, तो माझा रताळ्याचाच मळा आहे बघ.
मग मावशी, रताळी कुठे आहेत?
अगं हा वरचा पाया बाजूला बाजूला कर, काही रताळ्याच्याच बघ रताळे. ते सगळं जाऊ दे पोरीनो, आपल्या बाजाराचा उशीर होत आहे, आपण निघूया.
ठीक आहे मावशी.
चला चला बाजारी जायचंय ग, चला चला बाजारी जायचंय ग, चला चला बाजारी जायचंय ग, चला चला बाजारी जायचंय ग. आवरसयानो सिनगर थाट, भर भर चढूया यमुनेचा घाट. आवरसयानो सिनगर थाट, भर भर चढूया यमुनेचा घाट. उचल सयानो गोरस माट, डोईवरी घ्यायचंय गाय. उचल सयानो गोरस माट, डोईवरी घ्यायचंय गाय. चला चला बाजारी जायचंय गाय, चला चला बाजारी जायचंय गाय, चला चला बाजारी जायचंय गाय, चला चला बाजारी जायचंय गाय.
चला चला बाजारी जायचंय ग, चला चला बाजारी जायचंय ग, चला चला बाजारी जायचंय ग, चला चला बाजारी जायचंय ग.
मथुरीची ही अवघड वाट, ह्या गसयानो डोईवरी माट.
कागदयानो डोईवरी माट, कागदयानो डोईवरी माट.
मथुरीची ही अवघड वाट, ह्या गसयानो कडेवरी माट. साऱ्या मिळून दुधाची आरोळी द्यायची गाय, साऱ्या मिळून दही दुधाची आरोळी द्यायची गाय. चला चला
बाजारी जायचंय ग, चला चला बाजारी जायचंय ग, चला चला बाजारी जायचंय ग, चला चला बाजारी जायचंय ग.
गुपचूप येईल श्री हरी, मारील खडा माठावरी.
मारील खडा माठावरी, मारील खडा माठावरी.
गुपचूप येईल श्री हरी, मारील खडा माठावरी. साऱ्या मिळोनी नंदाच्या हरीला चुकून जायचंय ग, साऱ्या मिळोनी नंदाच्या हरीला चुकून जायचंय ग. चला चला बाजारी जायचंय ग, चला चला बाजारी जायचंय ग,
चला चला बाजारी जायचंय ग, चला चला बाजारी जायचंय ग, चला चला बाजारी जायचंय ग, चला चला बाजारी जायचंय ग, चला चला बाजारी जायचंय ग, चला चला बाजारी जायचंय ग.